Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे श्रावणामधला पहिला सोमवार. तसंच सकाळी मी दीप अमावस्या होती, त्याची उत्तर पूजा केली. याच्यानंतर घर आवरायचं होता, योगिनी मॅडमला डबा करायचा होता आणि मग सर्व कामं केल्यानंतर मी देवपूजा करते. कारण माझ्या ना देवपूजा करण्यामध्ये ना माझ्यामध्ये कोणी यायला नाही पाहिजे, यासाठी मी आधी कामं आवरून घेते आणि मग देवपूजा करते. बघा, मंदिरमधले देव आहे त्यांची पूजा केली. देवी छोटासा हा ताट ठेवला आहे ना, तिथे मी शिवलिंग ठेवणार आहे, कारण मी ताटात शिवलिंगला ठेवते आणि त्याच्यात पाणी असतो. बोलतात की शिवलिंग बिना पाण्याचं ठेवायचं नाही करून, त्यासाठी. आणि हे छोटंसं त्रिशूळ पण ठेवलं आहे मी. तर हे झालं मंदिरामधले देवांची पूजा. आणि नैवेद्यासाठी मी आत्ता पुरती तर साखर ठेवली आहे. तर चला आता हा टेबल आहे आणि या टेबलावर मी लाल कपडा घालते. लाल कपड्यावर मी चौरंग ठेवला आहे छोटासा आणि छोटंसं तामण आहे आणि त्याच्यामध्ये मी असे छोटे छोटे आपले फुलं घेतले. आणि ह्याच्या तामणामध्ये मी अजून एक छोटंसं चौरंग आहे आणि छोटंसं शिवलिंग आहे. माझ्याकडे खूप वर्ष झाले शिवलिंग आहे हा आणि ह्याला शिवलिंगला हाय तसाच अजून काही झालं नाही, त्यामुळे मला पण भरपूर आवडतं. आणि छोटंसं नागोबा ठेवलं आहे, मी मध्ये घेतलेलं होतं महाशिवरात्रीच्या दिवशी नागोबा. तर आता ही अशी पूजा करायची, म्हणजे पूजा करायची. आणि छोटंसं नंदी पण ठेवलं आहे. इथे जागा नाही म्हणून मी बाहेर ठेवलं आहे. इथे तेलाचा दिवा लावून घेतला आहे मी. बरं, इथे सर्वात पहिला मी पाणी घेतलं आहे, दूध घेतलं आहे, चंदन आहे, तांदूळ आहे, कारण आज शिवलिंगच्या मुठ्ठी भरून असे तांदूळ व्हायचं आहे. आणि हे जप करायची माल आहे, कारण मी श्रावणामध्ये जप पण करते. तर ही अशी आता मी पूजा घेते करायला. ओम श्री सिद्धिविनायकाय नमः. ओम नमः शिवाय. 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 नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओ शिवलिंगची पिंडी आहे ना स्वच्छ पुसून घेतली, कारण का दुधाचा पण अभिषेक केलेला आणि पाण्याचा पण. तर आता मी ह्यांना शिवलिंगला वरती त्यांच्या जाग्यावर ठेवते, कारण शिवलिंग माझे इथेच असतात. बाकी नागदेवता पण आपले आजच्या दिवशी तर शिवलिंग त्यांच्यासोबत असणार. आता शिवलिंगला मी इथे वरती घेतलं आहे, म्हणजे मंदिरात घेतलं आहे. तर त्यांना मी पाण्यात ठेवणार आहे, कारण बिना असं पाण्याचं ठेवायचं नाही, म्हणून मी थोडं पाणी यांच्या अंगावर अभिषेक करते परत. असं पाण्यात ठेवायचं, शिवलिंग सुकं कधीच ठेवायचं नाही, पुरा म्हणजे असं थोडा तरी पाण्यात ठेवायलाच पाहिजे, तो उद्यापर्यंत पाणी तसाच राहतो. तर चला आता पूजा करून घेते. हे चंदन आहे, मी आता शिवलिंगला लावणार आहे. शिवलिंग लय छोटा नाही तर शिवलिंगला कधी पण तीन बोटाने आपण टिक्का लावायचा असतो. नंदीला पण लावूया थोडा आपण त्यांच्या पायाला, नागदेवताला पण लावूया आणि त्रिशूलला पण. त्यात ना एक मुठ्ठी तांदूळ द्यायचं असतं, पण आता मी एक मुठ्ठी नाही देते, कारण माझ्याकडे खूप छोटंसं शिवलिंग आहे. ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. देवपूजा आता झाली आहे माझी. तसंच शिवलिंगची पूजा करायची होती तशी केली मी. मी माझ्या पद्धतीत करते, सर्वांची पद्धत वेगळी असते, तशीच माझी पण पद्धत वेगळी आहे. मला एवढंच की कोण मोठं माणूस सांगायला नाही आहे, पण माझ्या मनाला असं वाटतं की हां असं करायला पाहिजे, तसं मी करते. तर खरंच माझं काय चुकत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि शिवलिंगच्या बाजूला तो फल असतो, त्यांना आवडतो तो फल आहे ना, माझ्या मिस्टरांनी कसं आणलं तर मी तुम्हाला दाखवते, कारण ना मला सकाळी टाईम नाही भेटलं, मी घरात काम करत होते. काल फुलं आणलेले होते तेवढे संपले, म्हणजे तेवढे देवासमोर ठेवले मी. पण आज फुलं आणायला मी म्हणजे काल पण नाही गेली, आज पण नाही गेली. तर मिस्टरांना बोलली योगिनीला तुम्ही येता घेऊ घ्यायला येणार ना तेव्हा तुम्ही फुलं घेऊन या. तर मिस्टर बघा फुलं तर आणले, फुलं पण चांगले आणले ना, फक्त चापाचे फुलं आणले आणि फल बघा कसं आणलं. तर मी बोलली चला मंदिरात जाते. नेत्राला बोलली तू येते का मंदिरात पाया पडायला, तर ती बोलली हो येते करून. तर आमच्या इथे बाजूलाच आहे छोटंसं मंदिर महादेवचा. तर मी बोलली जाते आणि पाया पण पडून येते आणि ते फल पण घेऊन येते, म्हणजे त्यांच्या पुढ्यात ठेवेल आणि मग माझी पूजा पुरी झाली असं वाटेल मला. तर आता ती येते, ती आल्यावर मग ती आणि मी जाईल. आणि वाजले आता सव्वा पाच वाजले घड्याळात. तर चला आता जाऊन येते.
मंदिरामधून तर आलो पाया पडून आणि बघा हा फल घेऊन आले मी. हा फलच नव्हता आणि हा फल माझ्या मिस्टरांनी आणलेला तो बरोबर नव्हता म्हणून मी घेऊन आले. आता त्यासमोर ठेवूया. तो वाटते ना तिने आमची आल्या आल्यापासून रडते. तिला ताप आहे ना, थोडा आला आता ताप आहे ना योगिनी, ते तुला डॉक्टरकडे नेते. चला आता देवबत्ती झाली, परत जप सुद्धा करून घेतलं मी. मी ओम नमः शिवाय जप करते एकशे आठ वेळा आणि ते पण करून झाली. आता परत मी टी व्हीवर गाणे लावले देवीचे, कारण मला गाणे आवडतात देवीचे गाणे ऐकायला. आणि मी आता शंकराचे पण गाणे लावेल. तसं का आता ती एकदा का टी व्ही लावली ना यूट्यूबवर असे गाणे, ते लाईनीत बरोबर ते लागायचे ना ते लागतात आणि मग त्याच्यानंतर काम पण माझा बरा होतो. योगिनी मॅडमची तब्येत नाही आहे बरी, ती आता झोपली आहे. असं तरी वाटतंय, म्हणजे झोप येते आहे काय काय होतंय ते समजत नाही. तोपर्यंत ती डॉक्टरकडे नाही जात ना तोपर्यंत तिला असं वाटणार नाही की ती बरी झाली. एकदा का डॉक्टरांना बघितलं ना ते आपोआपच बरी होईल. तर चला आता तसंच संध्याकाळचं माझ्याकडे पाणी येतो. सकाळी मी भाजी केलेली होती गवार बटाट्याची, ती आहे भाजी. आता फक्त डाळ भातच करायचं आहे. चपात्या हाय थोडे आहे चपात्या, तर कदाचित डाळ भातच करते आणि खीर बनवणार आहे मी. तर चला आता जेवण बनवून घेते, कारण तिला मला दवाखान्यात न्यायचं आहे आणि मला असं वाटतं मीच गेलेली बरी, कारण मिस्टर ना माझे बरोबर नाही सांगणार डॉक्टरला. ही बघा इथे भांडी चायची आहे, ती घासायची आहे. इथे मी सकाळचे समई आपले कालचे होते ना ते मी साबणाने स्वच्छ करून घेतले. म्हणजे तेलकट असतात ना ते, आता समई लावले तर तेल असतंच, ते मग ते स्वच्छ करून घेतले. आणि नेत्रा पण गेली ट्युशनला, मिस्टर पण गेले ऑफिसला, फक्त मी आणि योगिनीच आहे. ते योगिनी मॅडम झोपली असल्यामुळे का होतो हॉल उघडा आहे बघा, हॉलमध्ये असं कोण मला सारखं सारखं येऊन बघायला लागतं. इथे झोपली योगिनी मॅडम. आणि इथे माझी म्हणजे देवपूजा पण झाली. हे बघा असे गाणे लावते टी व्हीवर आणि ऐकते. कोण आहे बघा, अशी बाहेर रांगोळी काढलेली मी छानपैकी. आता भांडी बिंडी घासून घेतली, एका साईडला मशीन सुद्धा लावून घेतली कपड्याची. आता माझ्याकडे डाल, तुरीची डाल होती ना ती माझी संपली आहे डब्यामधली. ते एक्स्ट्रा डाल बघा, ही डाल मी वापरते, ही मुगाची डाल आहे आणि ही तुरीची डाळ आहे आणि ही तुरीची डाळ आहे ना ती एक किलो आहे आणि मुगाची डाळ पावणे अर्धा किलोची आहे. तर हे सर्व मिक्स ना करून घेते मी. पाण्यात भरलेली होती तुरीची डाळ, मुगाची डाळ, तर ती आत्ता मी खाली म्हणजे आत्ता पॅकेट त्याचा फोडते. तर मी मिक्स करून अशी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ ठेवते, मला बरं पडतं ते. ते इथे मी आता तुरीची डाळ घेतली आहे, ती धुवून मी पंधरा वीस मिनटासाठी बाजूला ठेवणार आहे. इथे मेथी धुवून घेते, कारण त्या दिवशी मेथीची भाजी आणलेली होती, त्याच्यात अर्धे मी पराठे बनवले. मी बोलले चला आज ह्याची भाजी होऊन जाईल. इथे खीरसाठी मी शेव घेतले, भाजलेले शेव, ते चांगले चोरून घेते आणि एका साईडला मी दूध गरम करायला ठेवलं आहे. एक चमचा तूपमध्ये शेव चांगले भाजून घेते. काजू बदाम एका साईडला कापून ठेवलेले होते. शेव भाजून झाल्यावर डायरेक्ट आपल्याला दूध गरम झालं आहे ना त्याच्यामध्ये मी शेव ॲड करणार आहे. त्याच्यात मग मी साखर, वेलची पावडर आणि काजू बदाम ते कट केले, बारीक केलेलं ते टाकले. एका साईडला खीर होते तोपर्यंत मी भाजी इथे कापून घेते. इथे एका साईडला माझी खीर रेडी झाली. आता मी मेथीची भाजीची फोडणी देते. इथे मी कांदा एक घेतला आहे, लसूण घेतले, मिरची क आणि कढीपत्ता याची फोडणी दिली. मेथीची भाजी तर पट करून होते, तिला काय जास्ती वेळ लागत नाही. हळद, चवीनुसार मीठ. झाली मेथीची भाजी. दोन तीन मिनटासाठी झाकण लावून ठेवते. इथे मी तुरीची डाळ धुवून ठेवलेली होती, त्याची आता मी फोडणी देणार आहे. राई, जिरा, कढीपत्ता, हिंग आणि मिरची आणि क टॅमॅटो आणि लसूण ह्याची फोडणी दिल्यानंतर डायरेक्ट तुरीची डाळ टाकते, हळद टाकते, मीठ टाकते, कोथिंबीर टाकते आणि आपल्याला लागेल तेवढा पाणी टाकते. डाळ डाळसुद्धा रेडी झाली. तर चला आता जेवण तर झालं आहे, फक्त मडकं भरायचं आहे पाण्याचा. आणि आता वाजले पावणे दहा. आज योगायोग बघा कशी नेत्रा पण लवकर आले आणि योगिनीचा नंबरसुद्धा आला आहे. तर योगिनीला नेते सर्वात पहिला डॉक्टरकडे, कारण तिचा भरपूर अंग गरम झाला आहे. तर आम्ही आलो डॉक्टरकडनं आणि भरपूर सारे औषधं घेऊन आलो. आता त्यात ना एकदा आम्ही डॉक्टरला भेटायला जातोच फायनली, कधी मी कधी योगिनी. आणि सांगितलंय थोडं म्हणजे आता हिचं कसं ताप आला ना तशी कापते ती. तर डॉक्टरनी सांगितलंय मच्छर आहे का घरी? मच्छर तर आहे आमच्या घरी दोन दोन मॉर्टिंग असून सुद्धा.
तरी मी दोघांना बोल की इकडे मच्छर असतात, पाणी वलं होतं ते साफ करा, साफ करा.
पण मच्छर तर तुलाच जास्ती चावतात.
माझी इम्युनिटी जास्त आहे, हिला दोन मच्छर काय चालले यायची झाली.
हा मा ती वरती गेली ना तिकडे काहीतरी बघा.
नाही, हिला कालच मच्छर एक चावला बोटावर, बोलली ना ती. माझे झोपली आहे बघा, नुसती झोप येते. चल आता औषध घे, चल. ए बाबू घे औषध घे. हा बघा औषध आम्हाला आठ एम एल सांगितलं तर मेटल.
मेटल.
आणि माझी जोडी आले.
ए देवा, माझ्या बाबूचा ताप मला येऊन दे.
कशाला जा बाहेर नको जाऊ, परत मच्छर येऊन दे.
आ आ आ आ आ आ.
आणि बावळटच आहे का तू?
ते अकरा. तर चला आता योगिनी मॅडमला योगिनी मॅडमला तर आता औषध दिलाय आणि आता मी काय करते, उपवास सोडायची तयारी करते, कारण भूक मला लागली, मिस्टरांना पण लागली. तुमचा पण उपवास होता?
काय ना खाल्लं मी आज.
खिचडीच खाल्लेली, बाकी काय नाही खाल्लं.
हो हो.
मग इथे आल्यावर चाय पियाला, चाय बरं काय खाल्लं मग तुम्ही?
चला ते बाबा.
काय ते?
हा चला आता श्रावणामधला माझ्या मिस्टरांचा पण उपवास आहे, माझा पण उपवास आहे. फायनल ठरलाय, शनिवारी पण आपल्याला उपवास पकडायचा आहे. म्हणजे
चाय पिया ना पप्पा.
चाय मी पण पियाली, चाय खाल्ली.
पोरी पिया.
पहिले मेथीची भाजी, गवार बटाट्याची भाजी आणि खीर, डाल भात, चपात्या आणि पाणी. तर चला आता देवाच्या सम पुढ्यातला ताट मीच घेणार आहे, कारण माझा उपवास आहे. आणि मिस्टरांनी इथे सुरुवातसुद्धा केली, कारण त्यांना पण खूप जोरात भूक लागलेली. तर चला आता या जेवायला तुम्ही पण. आणि वाजले अकरा पाच झाले, लेट झाला आज जेवण भरपूर आमचं. ठीक आहे, योगिनी मॅडमची नंतर जेवणार आहे, कारण अर्धा तासानंतर तिला औषध जेवायला द्यायला सांगितलंय. तर चला आता जेवून घेते. आणि मला मग आजचा ब्लॉग आता मी इथेच एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बाय बाय, गुड नाईट.